नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ह्या जर तुम्ही सेवा केल्या तर खरंच तुमच्या आयुष्यातली जी काही संकटं आहेत, जी काही दुःख आहेत ते दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. ह्या सेवा रोज आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. तर त्या कोणत्या आहेत त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला आपल्या व्हिडिओला एक लाईक केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर बघा, आजचा व्हिडिओ असा आहे की मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही रोज कोणत्या सेवा करता आणि म्हणजे तुमचं जे काही रुटीन आहे सेवेचं ते आम्हाला शेअर करा. तर बघा स्वामी भक्त हो, आपल्या तुम्हीही स्वामींची सेवा करता आणि मीही स्वामींची सेवा करते, पण आपल्यामध्ये आपण किती मनापासून स्वामींची सेवा करतो ते खूप महत्त्वाचं आहे. कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटं येतात, ज्या काही अडचणी येतात किंवा आपल्याला जे काही दुःख असतात तेच आपल्याला स्वामी सेवेत घेऊन येतात. कोणीही कोणताच माणूस असा नाही आहे किंवा कोणताच मनुष्य असा नाही आहे म्हणजे जो स्वामी सेवेत आलाय किंवा स्वामींच्या मार्गात आलाय त्या तो सुखी होता आणि म्हणून ते स्वामींची सेवा करतोय किंवा स्वामींच्या मार्गात येतोय असा कोणीच नाही. आपल्याला दुःख होत, आपल्या आपण दुःखात अडकलेलो असतो, अडचणीत अडकलेलो असतो, म्हणूनच आपण स्वामींच्या सेवेत येतो, मार्गात येतो. कोणीतरी आपल्याला म्हटलेलं असतं की तू एवढ्या दुःखात आहेस, एवढ्या अडचणीत आहेस, तू एकदा स्वामींच्या मठात येऊन बघ, एकदा स्वामींच्या चरणांपर्यंत येऊन बघ. आणि त्या दिवसापासून आपण स्वामींच्या सेवेला लागतो आणि आपण स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त होऊन जातो. बघा, तुमच्याही बाबतीमध्ये असंच झालेलं असेल. तुम्ही कोणत्या म्हणजे एक समजा की तुमच्या घरामध्ये काही अडीअडचणी आहेत, विवाह जमत नाही आहेत, नोकरी लागत नाही आहे किंवा आर्थिक अडचणी आहेत, अजून भरपूर असंख्य असे प्रश्न आहेत, पण त्यातून काहीच मार्ग मिळत नाही आहे. तुम्ही खूप उपाय केले, खूप प्रयत्न केले, कष्टही करत आहात, पण कष्टाला तुम्हाला मेहनत सॉरी कष्टाला तुम्हाला फळ मिळत नाही आहे. असंख्य प्रश्नांचं उत्तर एकच आहे, आपल्या स्वामी सेवेचा मार्ग. जर तुम्ही अनन्य भावाने स्वामींना शरण गेलात, तुम्ही पहिले कितीही पाप केलेली असू द्या, कितीही तुमच्या हातून चुका झालेल्या असू द्या, पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या दरबारात जाता आणि जेव्हा तुमच्या शुद्ध मनाने, मनात तुमची भावना जर शुद्ध असेल आणि मनात तुमचं एकच असेल की स्वामींना तुम्हाला शरण तुम्ही स्वामींना शरण जायचं आहे आणि त्या दिवसापासून तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर सगळा योगक्षेम पूर्ण आयुष्याचा, जीवनाचा स्वामी स्वतःवरती घेत असतात. आपण सगळं जर स्वामींवरती सोडलं, तुमचं काम आहे फक्त चांगले कर्म करणं, बाकीचं सगळं काही आहे ते स्वामी बघून घेतील, करून घेतील असं म्हणलं तर नक्कीच स्वामी तुमच्या आयुष्याचा भार स्वतः उचलतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी तुम्हाला सांगते, माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते. जेव्हा मी स्वामींच्या सेवेत नव्हते त्या त्या अगोदरचं माझं आयुष्य आणि मी स्वामी सेवेत आल्यानंतरचं माझं आयुष्य याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खरंच स्वामींची सेवा केल्याने माणसाला करोडो रुपये मिळतील असं नाहीये, पण जे स्वामींच्या सेवेत आल्याने तुमच्या मनाला जी काही शांती मिळते, समाधान मिळतं, जी घरामध्ये सुख मिळतं, ते तुम्ही बाजारात जरी विकत घ्यायला गेले तरी तुम्हाला ते मिळणार नाही. कारण हे जे समाधान आहे ना ते कुठल्याच गोष्टीमध्ये तुम्हाला मिळणार नाही, ते फक्त आणि फक्त स्वामी सेवेमध्ये आहे. तुम्ही हे प्रत्येकाच्या तोंडून ऐकलेलं असेल की स्वामी सेवेत आल्यामध्ये सुख, शांती, समाधान मिळतं. पण जेव्हा तुम्ही swamiseva कराल, जेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की खरंच हा माझं मन आता शांत झालंय बरं का, मला समाधान मिळते swamiseva केल्याने, हा जेव्हा भाव, ही जेव्हा वृत्ती तुमच्या मनामध्ये येते ना की मला स्वामींकडे काहीच मागायचं नाहीये, फक्त माझ्या समाधानासाठी मला swamiseva करायची आहे, तर नक्कीच बघा तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय, तुमच्या स्वतःमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचं जे काही मानसिक स्वास्थ्य असेल, शारीरिक स्वास्थ्य असेल, हे पूर्णपणे स्वामी बदलून टाकतात आणि आपण आपल्या कामावरती फोकस करायला लागतो आणि हळूहळू आपल्या आयुष्यातली संकटही दूर होतात. हे खरं आहे. तुम्ही बघून कुठल्याच गोष्टीतून जर तुम्हाला मार्ग मिळत नसेल ना तर तुम्ही नक्की स्वामींपुढे तुमचं सगळं काही जो प्रश्न आहे, सगळं काही मनातलं असेल ना ते सगळं स्वामींना शेअर करा. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमच्या मनातलं शेअर करताना तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला शेअर न करता तुम्ही स्वतः स्वामींना शेअर करा. रडा पडा, सगळं स्वामींना भांडा, कारण आपल्या हक्काची व्यक्ती म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहे. ती आपली माऊली आहे. आपल्या लेकरांवरती कधी आपली आई रागवते का? आणि रागवली तरी त्याच्यामागे काहीतरी आईचा आपल्या चांगलाच शुद्ध हेतू असतो. तसंच आपल्या स्वामींचा आहे. तुम्ही त्यांच्यावरती रागा, बोला, रडा पडा, सगळं काही सगळं काही मनातलं बोला. त्यातून बघा तुमचा जो काही मनातला शुद्ध भाव आहे ना तो स्वामींपर्यंत पोहोचतो आणि नक्कीच स्वामी तुमची प्रार्थना ऐकतात आणि त्यातून काही ना काहीतरी मार्ग काढतात म्हणजे काढतातच. आता बघा मी तुम्हाला सांगते की मी रोज कोणत्या सेवा करते. सर्वांनी ऐकलं असेल की जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी सुद्धा, त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की घरामध्ये आपल्या रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय झालेच पाहिजेत आणि अकरा माळी जप झालाच पाहिजे. आता जर तुमच्या स्वतःकडून जर अकरा माळी जप होत नसेल एकाच ठिकाणी बसून, आता अकरा माळी जप करायला जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना अर्धा तास लागू शकतो किंवा त्यांच्या त्या जप करण्यावरती आहे, ठीक आहे, कसे फास्ट करतात, मध्यम करतात आणि एकदम हळूहळू करतात, त्याच्यावरती त्याला वे जप करायला वेळ लागतो. आता जर तुम्ही म्हणजे अकरा माळी जप करायला तुम्हाला अर्धा पाऊण तास एकाच जागेवर बसून करता येत नसेल तर तुम्ही एक माळ जप करा आणि दिवसभरामध्ये कोणतंही काम करत असाल, समजा तुम्ही किचनमध्ये काम करताय, स्वयंपाक करताय, कपडे धुताय, झाडू मारताय, अजून दुसरं काही प्रवास करताय, असे असंख्य कामं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चालता बोलता फक्त मुखामध्ये तुमच्या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अखंड जप करायचा आहे. नामस्मरणाला कोणतेही बंधन नाही, कोणतीही अट नाही, कोणतेही नियम नाहीत. तुम्ही कुठेही कधीही आणि केव्हाही स्वामींचं नामस्मरण करू शकता. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. तुम्ही स्वतः ते अनुभवा. असं तुम्ही जर कंटिन्यू एक महिना तुमचं रुटीन ठेवलं ना की स्वामी चरित्र सारामृताचे तीन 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 अध्याय वाचायचे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा, तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लवकर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, काही लोकांचा असा अशा बी कमेंट असतात की मी खूप दिवस झाले स्वामी सेवा करतो करते तरीसुद्धा मला स्वामींचा अनुभव येत नाही. बघा, याच्या मागे काय असतं, स्वामींच्या सेवेत यायला खरंच खूप पूर्वपुण्याई लागते आणि जो स्वामींच्या सेवा म्हणजे मनात जरी येतं की मला स्वामींची सेवा करायची, ते मनात यायला सुद्धा खरंच परमभाग्य लागतं. आपले प्रारब्धाचे भोग तेवढे चांगले लागतात. आता ज्याला स्वामी सेवेत येऊन एक आठ दहा दिवस होतात किंवा एक महिना होतो तेव्हाच त्याला अनुभव यायला लागतात किंवा त्या तेव्हाच त्याचे प्रश्न पूर्णपणे मार्गी लागतात. आणि काही भक्त, काही सेवेकरी असे असतात की ते सेवा जवळजवळ दहा दहा वर्ष झालं, वीस वीस वर्ष झालं स्वामी सेवा करतात तरी सुद्धा त्यांना स्वामी सेवेचा अनुभव येत नाही. आता या दोघांमध्ये काय फरक आहे बघा. जो एका महिन्याच्या आत सेवा करून स्वामी मार्गात येऊन त्याला अनुभव येतो, त्याला त्याचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात ते पूर्णपणे किंवा त्याचं पूर्ण पूर्व पूर्ण संचित जे असतं पूर्वीचं ते खूप चांगल्या प्रकारचं असतं. त्याचे प्रारब्धाचे भोग खूप चांगले असतात. म्हणजे मागच्या जन्मी त्याने काहीतरी चांगलं केलेलं असेल म्हणून ह्या जन्मात त्याला स्वामी सेवेचा मार्ग मिळाला आणि ही लवकरात लवकर त्याचे प्रश्न मार्गी लागले आणि स्वामींचा अनुभव देखील मिळाला. आता ज्याला दहा वर्ष स्वामी सेवा करून किंवा वीस वर्ष स्वामी सेवा करून सुद्धा अनुभव आला नाही, अशा भक्ताच्या मागे काय कारण असू शकतं बघा. त्याचे प्रारब्धाचे भोग जे असतात ते खूप तीव्र असतात. त्यांनी मागच्या जन्मी खूप काही वाईट केलेलं असतं, खूप पापं केलेली असतात, पण ह्या मार्गात त्यांना स्वामी सेवेमध्ये येऊन ते खरंच त्या म्हणजे स्वामींनी त्याला प्रारब्धाचे भोग म्हणजे पूर्णपणे निघून जावेत किंवा त्या प्रारब्धातून त्याची सुटका व्हावी आणि त्याचे पूर्ण जे काही कामं आहेत ते मार्गी लागावेत, चांगल्या मार्गाला तो लागावा, याच्यासाठी स्वामी महाराज आपल्याकडून त्या माणसाकडून से सेवा करून घेत असतात. आणि एकदा का तुम एकदा सेवा केली, एक दिवस सेवा केली म्हणजे पूर्ण प पूर्ण प्रारब्धाचे भोग संपतात असं नाही आहे. अशा तुम्ही बघा, लेअर असतात. आता एक लेअर, दुसरी लेअर, स्टेप बाय स्टेप, एक स्टेप, दुसरी स्टेप, एक स्टेप कधी कंप्लीट होते जेव्हा तुम्ही swamiseva एकदा केली किंवा अजून दहा दिवस केली तर ती एक स्टेप पूर्ण होते. तुम्ही ती जसजशी सेवा वाढत जाते तस तशा त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही वरती येत राहतात आणि तुमचे प्रारब्धाचे भोग पूर्णपणे कमी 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 होत जातात. असं नाहीये की एकदा सेवेत आलं म्हणजे पूर्ण प्रारब्धाचे भोग संपून जातात. पण हे नक्की आहे की जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत येता तेव्हा तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं असतं. तुम्ही स्वामी सेवेत यायच्या अगोदर जर तुमच्यावर संकट आले तर तुम्हाला तुम्ही एकदम काट्यावरून चालता हे तुम्हाला जाणवतं, तुम्हाला इतकं ते टोचतं की तुम अक्षरशः त्याचा त्रास तुम्ही तुम्हाला सहनसुद्धा होत नाही. पण जेव्हा तुमच्यावरती संकट येतं आणि तुम्ही स्वामी सेवेत असता तेव्हा तेच संकट, तेच दुःख तुम्हाला एकदम फुलासारखं वाटून जातं, अगदी किरकोळ वाटून जातं. कारण का तर ते दुःख, ते संकट स्वतः स्वामी स्वतःवरती घेत असतात आणि त्या संकटाची, त्या दुःखाची झळसुद्धा स्वामी महाराज आपल्याला लागू देत नाहीत. हा खरंच स्वामी सेवेचा खूप मोठा चमत्कार आहे, अनुभव आहे. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्ही स्वामी सेवेत आलात आणि वाया गेलात असं कधीही होणार नाही. स्वामी सेवेत येणं खूप सोपं आहे, पण स्वामी सेवेत टिकून राहणं खूप अवघड आहे. कारण बऱ्याच लोकांचा संयम सुटला जातो. से स्वामी सेवा स्वामी सेवेत आलं की लगेच अनुभव आला पाहिजे, मला माझ्याकडे पेशन्सच नाही आहेत, माझ्याकडे संयम नाही. पण नाही, तुम्ही स्वामी सेवेत यायचं असेल तर खरंच मनाला मनावर स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमच्याकडे संयम असला पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे की नाही काही झालं तरी मला स्वामींची सेवा करायची आहे, किती अडचणी आल्या तर मी स्वामींना दोषी ठेवणार नाही, स्वामींना दोष देणार नाही. जे काही असेल ते स्वामींच्या इच्छेनुसारच होणार आहे. वाईट झालं तर माझे कर्म मला जबाबदार आहेत आणि जर चांगलं झालं तर स्वामींच्या इच्छेनुसार झालेलं आहे असे मी समजून माझं आयुष्य जगणार आहे. असा जर मनामध्ये भाव तुम्ही ठेवला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे खरंच स्वामींचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद आहे. आता बघा, देवपूजा जर झाली, तुम्ही घरातली देवपूजा करून देवपूजा झाली की तुम्ही लगेच ही सेवा करायला सुरुवात करू शकता किंवा दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय, नंतर अकरा माळी जप, नंतर तारक मंत्र. जो तारक मंत्राचं पठण करतो त्याला स्वामी तारतात म्हणजे तारतातच. आता तारक मंत्र म्हणजे काय हा कधी जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत देखील नाही आहे की स्वामींचा तारक मंत्र काय आहे. मला असेही कमेंट आलेले आहेत की ताई तारक मंत्र म्हणजे काय. तर बघा, तारक मंत्र म्हणजे निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. हा स्वामींचा तारक मंत्र आहे. तुम्ही हा तारक मंत्र देखील अकरा वेळेस जर रोज म्हणले देवपूजा झाल्यावरती तरी सुद्धा तुम्हाला खरंच खूप मोठा अनुभव येईल. पण ह्या ज्या सेवा आहेत ना त्या फक्त मनापासून करा, की कोणी सांगतंय म्हणून किंवा कोणी म्हणतंय म्हणून की तुम्ही स्वामी सेवा कर, स्वामी सेवा कर म्हणून करायच्या असं नाही. तुम्ही स्वतः त्या सेवा करा, त्यातून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
माझं आयुष्य मी तुम्हाला सांगते की थ्री सिक्स्टी डिग्री कसं असतं, पूर्णपणे पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. आणि मला याच्यातून करोडो रुपये मिळतात असं नाही आहे, पण स्वतःच्या मनाला इतकं आनंदी, पॉझिटिव्ह आणि समाधानकारक वाटतं ना की जे कुठेच मला मिळत नाही. साधं स्वामींच्या मंदिरात गेलं आणि दोन मिनटं डोळे मिटून जरी बसलं ना तरी मनाला खूप शांतता वाटते. तुमच्या मनामध्ये असंख्य, डोक्यामध्ये पूर्ण विचारांचा गोंधळ चाललेला असतो, असंख्य विचार असतात, त्यातून काहीच मार्ग मिळत नाही. तेव्हा तुम्ही फक्त स्वामींच्या मंदिरात जा, मठात जा आणि तिथे दोन मिनटं एकदम मन लावून शांत बसा. नक्कीच त्यातून तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग मिळाल्याशिवाय आणि तुमचा जे काही मन अशांत होतं ते शांत झाल्याशिवाय, जे मनामध्ये डोक्यामध्ये गोंधळ असतात ते गोंधळ झाल्याशिवाय, गोंधळ कमी झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण स्वामी आपल्या पाठीशी, प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. चांगला चांगला भक्त आहे त्याच्या, ज्याचे चांगले कर्म आहेत त्याच्याही पाठीशी असतात आणि ज्याचे वाईट कर्म आहेत त्याच्याही पाठीशी असतात. पण फरक एवढाच असतो की ज्याचे वाईट कर्म आहेत त्याला स्वामी सगळं काही देतात पण साथ कधीच देत नाहीत, आणि ज्याचे चांगले कर्म आहेत स्वामी त्याला लगेचच्या लगेच मागितलं की देत नाहीत. पण जो जेव्हा संकटात अडकलेला असतो, दुःखात अडकलेला असतो, तेव्हा स्वामी त्याची साथ देतातच. कोणत्याही ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन स्वामी त्यांना मदत करतातच. खरंच हा स्वामी सेवेचा महिमा आहे. स्वामींची लीला ही अगाध आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे माझा एकच उद्देश होता की तुम्ही फक्त स्वामींची रोज एवढी साधी भोळी जरी सेवा केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचते. फक्त तुमच्या मनातला भाव शुद्ध असावा. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.